किवी फ्रूटच्या या प्लॅस्टिकच्या बॉक्सचा कशा पद्धतीने वापर करायचा आहे ते दाखवणार आहे. असे प्लॅस्टिकचे बॉक्स हलके असल्यामुळे आपण ते टाकून देतो, ते टाकून न देता त्याचा कशा पद्धतीने वापर करायचा आहे ते दाखवणार आहे. खूप छान असा एक यूजफुल वापर याचा तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही याच्या अगोदर असा वापर कधी केला आहे का नक्की कमेंट करून सांगा. आता आपल्याला याचं झाकण लावून घ्यायचं आहे. झाकण लावून झाल्यानंतर आपल्याला एक अगरबत्ती घ्यायची आहे. अगरबत्तीने आपल्याला आता होल करून घ्यायचे आहेत. बॉक्सच्या वरच्या बाजूस आणि खालच्या बाजूस अगरबत्तीने आपण या पद्धतीने हे होल करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपण सर्व बाजूने होल करून घेतलेले आहेत. याचा उपयोग आता आपण कशा पद्धतीने करायचा आहे ते बघूया. खूप छान आयडिया आहे, तुम्ही ही आयडिया नक्कीच ट्राय करून बघा. आता आपण या बॉक्सचं झाकण काढून घेऊया. बॉक्सचं झाकण काढून झाल्यानंतर हा बॉक्स आपल्याला या पद्धतीने पूर्णपणे असा ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून झाल्यानंतर या बॉक्सचा आपण कसा आणि कशासाठी वापर करायचा आहे ते बघायचं आहे. आता या बॉक्समध्ये आपल्याला घासणी ठेवायची आहे. एका बाजूस आपण घासणी ठेवायची आहे आणि दुसऱ्या बाजूला भांडी घासण्याचा हा साबण ठेवायचा आहे. अशा पद्धतीने या किवी बॉक्सचा वापर तुम्ही भांडी घासण्याचा साबण आणि घासणी ठेवण्यासाठी करू शकता. हा बॉक्स तुम्ही या पद्धतीने एका बाजूला साबण आणि घासणी अशा प्रकारे सुद्धा ठेवू शकता किंवा या पद्धतीने एकाच बॉक्समध्ये हे दोन्ही ठेवू शकता आणि त्याला या पद्धतीने पॅक करूनही ठेवू शकता. असे हे किवी फ्रूटसाठी मिळणारे प्लॅस्टिकचे बॉक्स जरी हलके असले तरी या पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही वापरून ते नंतर टाकूनही देऊ शकता. आता तुम्हाला अशा पद्धतीच्या या प्लॅस्टिकच्या नेटचा कशा प्रकारे वापर करायचा आहे ते दाखवणार आहे. अशा या प्लॅस्टिकच्या नेट आपल्याला फळांसाठी किंवा हँडवॉश पाऊचसाठी मिळतात. अशा या टाकू न देता त्याचा कशा प्रकारे वापर करायचा आहे ते दाखवणार आहे. अगोदर ही net bag आपण या पद्धतीने व्यवस्थित करून घेऊया. आता येथे मी एक असा थोडा शिल्लक राहिलेला साबण घेतलेला आहे. आता याच्यामध्ये तो आपल्याला ठेवायचा आहे आणि त्याची या पद्धतीने एक गाठ बांधून घ्यायची आहे. गाठ बांधून झाली की राहिलेली जी नेट आहे ती सुद्धा आपण या पद्धतीने साबणाला गुंडाळून व्यवस्थित ठेवायची आहे. अशा प्रकारे या नेटमध्ये ठेवलेल्या या साबणाचा वापर आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे ते बघायचं आहे. आता याचा वापर तुम्हाला मी करून दाखवत आहे. अगोदर इथे आपल्याला हा थोडासा ओला करून घ्यायचा आहे, नंतर तो हातावरती घासून या पद्धतीने आपल्याला हातांना पायांना घासून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने हा स्क्रबरसारखा काम करतो. त्यामुळे ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा. प्लॅस्टिकच्या डब्याचा आता आपण कशा प्रकारे वापर करायचा आहे ते सुद्धा बघायचं आहे. असे प्लॅस्टिकचे डबे झाकण तुटले की आपण ते टाकून देतो, वापरत नाही. अशा वेळेस हे कशा पद्धतीने वापरायचे आहे ते बघायचं आहे. त्यासाठी येथे मी या डब्याला कलर करून घेणार आहे. कलर करण्यासाठी येथे मी ॲक्रेलिक रेड कलर घेतलेला आहे. याला तुम्हाला जे कलर आवडतं ते कलर तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने या डब्याला मी रेड कलर करून घेतलेला आहे. रेड कलर करून झाल्यानंतर हा सुकल्यानंतर आता आपल्याला याच्यावरती डिझाईन करायची आहे. त्यासाठी येथे मी थ्री डी आउटलाइनर घेतलेला आहे. त्याच्या साहाय्याने याच्यावरती सिंपल अशी डिझाईन तयार करून घेणार आहे. तुम्हाला जशी डिझाईन करायला आवडते तशी डिझाईन तुम्ही करू शकता. या पद्धतीने अगदी सिंपल अशी याच्यावरती मी डिझाईन तयार करून घेणार आहे.
अशा पद्धतीने तुम्हाला जे कलरची डिझाईन आवडते ते तुम्ही करून घेऊ शकता. डिझाईन करून झालेली आहे. आता तुम्ही हा डब्बा बघू शकता किती छान दिसत आहे. अशा प्रकारे डिझाईन करून घेतलेल्या या डब्याचा वापर आपण चमच्याचे स्टँड म्हणून करणार आहोत. या पद्धतीने आपण याच्यामध्ये चमचे ठेवण्यासाठी याचा वापर करू शकतो किंवा याच्यामध्ये तुम्हाला झाड लावायचं असेल तर झाडसुद्धा तुम्ही लावू शकता. अशा प्रकारे हा डबा मी टाकून न देता त्याचा या पद्धतीने वापर केलेला आहे.